नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहारचे निकाल लागल्याच्या नंतर काल दुपारपासून संध्याकाळपर्यंत आणि आताही सकाळपासून जे रडगाणं सुरू आहे, ज्या पद्धतीच्या बातम्या ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी दिलेल्या आहेत, लेख येत आहेत, त्यांचे बाईट्स येत आहेत, कालपासून जी रडापडी सुरू आहे, इतका बदमाशपणा आहे ना, तुम्हाला मी सांगतो, हा वैचारिक बदमाशपणा. ह्याच्यातले पक्ष आणि बाकी सगळे बाजूला ठेवा. मी तुम्हाला एक साधं गणित सांगतो. हे आता काय सांगतायत की तेजस्वी यादव यांना जास्तीची मतं मिळून जागा किती कमी झाली. म्हणजे आता जेव्हा की पराभव झालाय तेव्हा मिळालेली मतं आणि जागा यांचं प्रमाण कसं व्यस्त आहे हे आता सांगतायत. हे मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. 2014ला भारतात सार्वत्रिक निवडणूक झाली. भारतीय जनता पक्षाला मिळालेली मतं होती 31% आणि भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या जागा होत्या 282. त्याच्यानंतर 36% मतं मिळाल्याच्या नंतर जागांमध्ये किती वाढ झाली? 6%, 37% मतं वाढून सुद्धा की जेमतेम त्या 82 नंतर 302 काहीतरी 20 जागांची फक्त वाढ झाली. आणि पुढचं आता हे जे टक्केवारीचं बोलतायत ना, हे जो उत्तर देत नाहीत, 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आधी इतकीच मतं मिळालेली होती, 2019 इतकीच 70 लाख मतं जास्त आहेत प्रत्यक्ष जर काउंट केलं तर. टक्केवारी जवळपास तीच राहिली होती 37%. जागा किती आल्या? 240. 31% मतं असताना 282 जागा मिळवणारा भारतीय जनता पक्ष 37% मतं मिळवून 240च जागा घेतो. कोणी रडापड केली का या मुद्द्यावरती? आणि हे सगळे यांचे लिब्रांडू सगळ्या विद्यापीठाचे कुलगुरू असलेले सुमार केतकरांनी मागे एकदा तुणतुणं लावलेलं होतं 2019च्या निकालावरती. 63% मतदारांनी नाकारलेला पंतप्रधान, कारण की 37% मतं भाजपला मिळालेली होती. इतके बदमाश आहेत हे. आत्तापर्यंत भारताच्या इतिहासात, अमल तुम्हाला सोपं कळावं म्हणून मी लोकसभेच्या निवडणुकीचे घेतो, प्रत्येक राज्यातल्या म्हणलं तर खूप होतील त्या निवडणुका. 1952ला पहिली निवडणूक झाली, ते आत्ताची कालची म्हणजे बिहारची म्हणत नाही, सार्वत्रिक लोकसभेची निवडणूक 2024ला झाली. तोपर्यंत लक्षात घ्या, 1952 पासून ते 2024 पर्यंत एकही पंतप्रधान भारताचा 51% मतं मिळवून सत्तेवरती आलेला नाही, एकही नाही, अपवाद सुद्धा नाही. हे बदमाश तेव्हा असं म्हणले का हो की एक समजा जास्तीत जास्त सगळ्यात जास्त कोणाला मिळाले होते की 1984ला इंदिरा गांधीच्या हत्येनंतरच्या लाटेमध्ये सगळ्यात जास्त टक्केवारी मिळालेली होती राजीव गांधीच्या नेतृत्वाखाली Congress ला, आणि तीही 48.5 काहीतरी 49% पर्यंत. मग तेव्हा ह्यांच्यापैकी एक तरी तोंड उचकटून असं म्हणला का हो की 51% मतदारांनी नाकारलेला पंतप्रधान राजीव गांधी. नेहरूंना कधीही 51% मतं मिळाले नाहीत, इंदिरा गांधींना कधीही 51% मतं मिळाले नाहीत. नेहमीच आपल्याकडच्या लोकशाहीचा दोष असा आहे की टक्केवारी मतं आणि जागेंची टक्केवारी हेच गणित जमत नाही. मी तुम्हाला कसं ते एक सोपं उदाहरण सांगतो, सगळ्यात सुटसुटीत असं. 100 मतदान आहे समजा आणि एकूण 10 उमेदवार उभे आहेत. समजून घेण्यासाठी हा, 100 मतदान आहे, 100 लोकांनी मतदान करायचे आणि उमेदवार उभे 10. 8 उमेदवारांनी प्रत्येकी 10 10 10 10 10 मतं घेतली, किती झाले 80. 10 गुणिले 8 80. एका उमेदवाराला मत मिळालं 9, म्हणजे 80 आणि 9 89. म्हणजे 8 उमेदवारांनी 80 मतं घेतली, एका उमेदवारांनी 9 मतं घेतली, म्हणजे त्याचे झाले 9, 80 9 89. आणि एक उमेदवार असा निघाला शेवटचा की त्याला 11 मतं मिळाली. म्हणजे 10 8 जणांची मिळून 10 10 प्रत्येकी 80, एकाचे 9 म्हणजे 89, आणि एका उमेदवाराला 11 मतं मिळाली, झाले 100. हिशोब पूर्ण झाला. जिंकलं कोण? ज्याला 11 मतं मिळाली तो जिंकला आपल्या लोकशाहीच्या व्याख्येत. मग त्याला टक्केवारी किती मिळालीत मतं? एकूण 100 मतांपैकी ज्यांना 11 मतं मिळवली तो जिंकून आला 11% मतावरती. आपल्याकडं वारिस पठाणचं असं उदाहरण आहे, अक्षरशः जेमतेम, कारण की तेव्हा 4-5 जणांमध्ये मतं विभागलेली होती आणि फार थोड्या टक्केवारीने ते निवडून आले. मग तुम्ही काय म्हणणार अशा वेळी दुसरा एक मतदारसंघ, आता मी तुम्हाला तेच सांगतो, 100 मतं आहेत आणि 2च उमेदवार आहेत, एकाला पडली मतं जास्तीत जास्त टफ फाईट दिली 49, दुसऱ्याला पडली 51, 51 वाला निवडून आला. मग तुम्ही काय सांगणार? 49% मिळून सुद्धा पराभव आणि 11% मिळून सुद्धा जय. हा जो दोष आपल्या व्यवस्थेमध्ये आता कोणी केला, का केला, खरा आहे, भला आहे, बुरा आहे, हे बाजूला ठेवा. 1952 पासून आजपर्यंतच्या निवडणुका ह्या सगळ्या आपण ही जी पद्धत स्वीकारलेली आहे इंग्लंडमधून आणलेली, फर्स्ट कम the past काहीतरी, पहिल्यांदा जो ते काय म्हणता येईल बाकीच्यांपेक्षा एक जरी मत जास्त असला तरी तो निवडून येतो, हा तुमच्या व्यवस्थेतला दोष आहे. हे कसं सोयीस्करपणे बदलतात, ह्या बोटावरचा थुक्का त्या बोटावर करणे म्हणतात ना आपण. जेव्हा स्वतः संपूर्ण इंदिरा राज्यामध्ये नेहरू, इंदिरा, राजीव, सोनिया तर कधी बहुमत सुद्धा नव्हतं, पण तरी यांना असं नाही म्हणा वाटलं की बहुतांश लोकांनी नाकारलेला पंतप्रधान.
2004च्या निवडणुकीमध्ये तरी Congress स्वतंत्रपणे लढली होती, त्यांच्या विरोधात लढणाऱ्या डाव्यांनी त्यांना पाठिंबा दिला, ते सरकार आलं. म्हणजे एका अर्थाने जनादेशाला पायदळी तुडवून ते सरकार आलं, पण ह्यांची कोणाची म्हणायची हिंमत झाली नाही. मनमोहन सिंग म्हणजे लोकांनी नाकारलेला पंतप्रधान आहे. पण आता मात्र हे असं म्हणणार. बिहारमधलं तुम्हाला दुसरं एक रडगाणं मी तुम्हाला सांगतो, यांचं जे सुरू आहे ते, की लोकांनी आम्हाला मत दिलं, जनरेशन झेड कसं आम्हाला मतदान करत होती, सगळे एक्झिट पोल कसे अरे मग एक्झिट पोलवर तुमचा विश्वास आहे की नाही एक पहिले क्लिअर करा. आता सुद्धा एक्झिट पोलनी दिलेले तुम्हाला आकडे जास्त आहेत प्रत्यक्ष निकालापेक्षा, याच्यापेक्षा एक्झिट पोल बरे असं म्हणायची पाळी यांना निकाल पाहून आलेली. आणि तुम्ही ते एक्झिट पोलच्या नावानं कालपर्यंत म्हणजे निकाल लागायच्या आधी खडे पडत होता. म्हणजे ह्यांचं कसं चाललंय माहिती का, सोयीनं चाललंय. एक्झिट पोलनी जेव्हा भाजपला मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 400+ जागा दाखवल्या होत्या आणि प्रत्यक्षामध्ये आल्या 240, म्हणजे एक्झिट पोल कसे भंकस आहेत हे कालपर्यंत सांगत होते निकालाच्या आधी. भाजपचा जेव्हा फियास्को झाला तेव्हा मात्र तुम्हाला आनंद झाला की एक्झिट पोलचं कसं वाटोळं झालं, आणि काल एक्झिट पोलपेक्षाही जास्त विजय मिळाला म्हणून आता एक्झिट पोलच्याच नावानं बोटं मोडणं चालू झालं. काय चालू काय नेमकं? ही पहिली गोष्ट म्हणजे हे सगळे सर्वेक्षण एक्झिट पोल पूर्णपणे बाजूला ठेवा. यांचं रडगाणं कसं मी तुम्हाला सांगतो. आजच यांच्याच लिब्रांडू वर्तमानपत्रात लेख, एका मतदारसंघामध्ये एका उमेदवारांनी यांच्याच दोन्हीकडून बी फॉर्म घेतला, CPI कडूनही घेतला काहीतरी आणि त्या ह्याच्यापासून सुद्धा घेतला. म्हणजे तुमच्याकडे इतका ताळमेळ उरलेला नाहीये की उमेदवार कोण आहे. 11 ठिकाणी तर तुम्ही मैत्रीपूर्ण लढती केल्या. म्हणून मी म्हणलं की ह्यांचं जे गाणं हे रडकं जे चाललंय ना, म्हणून ना डोळे पुसायला फडकं द्या आम्ही म्हणतो, त्याचं कारण हे आहे की ह्यांना काय परिस्थिती आहे, काय चालू आहे, जमिनीवर काय समजूनच घ्यायचं नाही. त्याच्यावरची निकालावरची ही उसंतवाणी. बिहारात पुन्हा फुलले कमळ, बाणाने घायळ विरोधक, गठबंधनाच्या मुखामध्ये धूळ, पळाला राहुल परदेशी, चालला ना हात विझला कंदील, सत्तेचा मंदिल नाही शिरी, आकड्यात खेळे प्रशांत किशोर, जनतेने शोर शांत केला, लिब्रांडू अवघे गेले सुतकात, दिली थोबाडात निकालाने, मावळले तेज दिसेना प्रताप, राहुल हा ताप विरोधींना, कांत म्हणे जिंके खरी लोकशाही, बाकी लोकशाही पराभूत, बाकी लोकशाही पराभूत.
हे फक्त लोकशाहीच्या नावानं रडगाणं गात आहेत. हे फक्त संविधान हातामध्ये घेऊन संविधान बचाव संविधान बचाव म्हणतात. पण प्रत्यक्षामध्ये यांचा नेता राहुल गांधी आज सुद्धा गायब आहे. काल निकाल लागला गायब आहे, आजही गायब आहे. प्रत्यक्षामध्ये प्रचारामध्ये आधी प्रचार केला आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळात 65 दिवस हा माणूस गायब राहिला. आणि तिकडं भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमारांचा पक्ष जनता दल संयुक्त यांची यंत्रणा शेवटपर्यंत काम करतीये. प्रत्येक बूथ प्रत्येक मतदान केंद्रावरती आपलं मतदान होते की नाही बघते. त्यांचे BLA बरोबर तुमच्याही BLA बसायची संधी होती, ते गेले कुठं? केवळ भारतीय नाही, आम्ही हा मुद्दा आधी उपस्थित केला होता, कोणी याच्यावरती बोलत नाही. आंतरराष्ट्रीय निरीक्षक म्हणजे ते पत्रकार हे सगळे तिथं उतरलेले होते निवडणूक कशी होती म्हणून. आणि बिहारची रेकॉर्ड नोंद झालेली आहे की एकाही मतदान केंद्रावरती दुबार मतदान घ्यावं लागलेलं नाही, एका ठिकाणी हिंसाचार झालेला नाही, पूर्णपणे शांततेत मतदान पार पडलं. 70% पुढे आकडेवारी आलेली आहे. एवढं सगळं असताना ह्यांचं रडगाणं आता निकालाच्या नंतर म्हणजे प्रत्यक्ष ह्यांनी काय केलं आजही आत्मपरीक्षण करायला तयार नाहीत. निकाल लागल्याच्या नंतर एकही लेख मला ह्यांचे जे सगळे पाठिंबा देणार आहेत त्यांनी राहुल गांधीच्या नेतृत्वावरती लिहिलेला नाही. राहुल गांधींचं नेतृत्व किती नालायक आहे, त्यांची मर्यादा कशी आहे, त्यांना जबाबदारीची जाणीव कशी नाही, पार्ट टाइम एखादा जॉब करावा तसं ते पॉलिटिशियन राजकारणी कसे आहेत, पूर्ण वेळ कसं काम करत नाहीत, हे सगळ्यांना दिसतंय. हा माणूस प्रत्यक्ष प्रचारातून गायब आहे विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा, आणि तो पंतप्रधान असताना गांभीर्यानं याच्यापेक्षा जास्त सभा घेतो आहे. बाकीच्यांनी तर किती काय सभा घेतल्या गोष्ट वेगळी, आणि तेवढं होऊन सुद्धा अजूनही रडतात की निवडणूक यंत्रणा कशी आहे याच्या पुढं. एक तर विद्वान आमचे चळवळीतले कार्यकर्ते Maharashtra तले, आता लेखक कलावंत सगळ्यांनी मिळून कागदावरच्या मतदानाचा आग्रह धरला पाहिजे. म्हणजे काय डोके त्यांचे. आत्ता या छत्रपती संभाजीनगरमध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे, ते मतदान कागदावरतीच आहे, पक्षाच्या चिन्हावर सुद्धा नाही. त्याचा निकाल हे मान्य करणार आहेत की नाही? त्या तेलंगणामध्ये कागदावरतीच मतदान झालं होतं स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी, मग तिथं जो Congress चा सुपडा साफ झाला त्याला कोण जबाबदार आहे? हे समजूनच घ्यायचं नाही. जी काही वस्तुस्थिती म्हणलं ना की ती अंगठी हरवलेली जंगलात आणि ह्यांना मात्र आपल्या अंगणात सोयीस्कररित्या शोधायची आहे आणि सापडत कशी नाही म्हणून ऊर बडून घ्यायचा आहे स्वतःचा आणि व्यवस्थेचा. पण प्रत्यक्षामध्ये जिथं अंगठी हरवलेली आहे त्या जंगलात जाऊन शोधायचं नाहीये.
Congress चं तर ठीकच आहे, राजकीय पक्ष आहे, ते भांडणं करतील, उद्या त्यांचे लोक उठून दुसऱ्या पक्षात निघून पण जातील, पण त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे जे तथाकथित सगळे लिब्रांडू विद्वान आहेत ना, की यांच्या बुद्धीची किती कीव करावी अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. आजही हे व्यवस्थेच्या नावानं छाती बडवायला लागलेत, भाजपच्या नावानं छाती बडवायला लागलेत, पण प्रत्यक्षामध्ये जिथं अंगठी हरवलेली आहे ते राहुल गांधी नावाचं नालायक नेतृत्व त्याच्या बाबतीत मात्र चकार शब्द बोलायला तयार नाहीत. मला तर कधी कधी शंका येते की हे सगळे मिळूनच भाजपची बी टीम आहे काय की, हे सगळे एका अर्थाने भाजपचेच पेड वर्कर आहेत की काय की अशा पद्धतीनं त्या राहुल गांधीला भ्रमामध्ये ठेवतात. पुन्हा पुढची निवडणूक, पुन्हा तेच. इथून पुढे तर मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत त्याच्यापैकी एकाही ठिकाणी Congress ला यश मिळण्याची शक्यता नाही. केरळमध्ये थोडीफार शक्यता आहे, पण हे असं सगळं करून परत ते त्या डाव्यांच्याच घशामध्ये घालतील आणि परत बोंबलत बसतील. कुठेही पश्चिम बंगालमध्ये नाव घ्यायची गरज नाही, असममध्ये तर काय प्रश्नच नाही, त्याच्यानंतर तमिळनाडूमध्ये तर हे पूर्णपणे स्टॅलिनच्या ह्याच्या खालचं दबून गेलेले आहेत, आणि केरळ, पॉंडिचेरी तर एवढंसं छोटंसं आहे. या चार मोठे राज्य आणि एक छोटं, ह्याच्यामध्ये कुठेही Congress येण्याची शक्यता नाही. विरोधकांची राज्य आहेत, म्हणजे भाजपेतर विरोधकांची राज्य आहेत, आसाम सोडलं तर बाकीचे सगळे, तिथे सुद्धा हे याच पद्धतीनं बंबा मारतील. आणि उलट जिथे भाजपचं काही अस्तित्व नव्हतं त्याही ठिकाणी भाजपसुद्धा कसा सत्तेवरती येईल यासाठी हे मदत करतील अशी मला शंका आहे. कारण की मागच्या वेळेस पहिल्यांदाच केरळमधून एक लोकसभेचा खासदार निवडून आलेला होता. ओडिसा अख्खच्या अख्खं राज्य भाजपच्या ताब्यामध्ये गेलेले, आसाम भाजपच्या ताब्यामध्ये गेलेले. तमिळनाडूमध्ये उद्या सत्ता पालट झाला आणि AIADMKच्या सोबतीनं भाजप आपली संख्या वाढवून सत्तेवर आला तर आश्चर्य वाटून घेऊ नका, हे मात्र पुन्हा त्याच पद्धतीने छाती बडवत बसतील. म्हणून म्हणलं की विरोधकांचे गाणे रडके, डोळे पुसायला द्या त्यांना फडके. इथेच थांबूयात. धन्यवाद.